नमस्कार. आज दिनांक तीन जून दोन हजार एकोणावीस, वार सोमवार, वैशाख कृष्ण सोमवती अमावस्या, शके एकोणावीसशे एकेचाळीस. दिनविशेष क्रमांक एक. आजचे दिनविशेष. आज सोमवती अमावस्या. हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, बेलांच्या पानांची, हे भोळ्या शंकरा. आजच्या दिवशी शिवभक्त शिवदर्शनास जाऊन बेलाची पाने शिवपिंडीवर वाहतात. दिनविशेष क्रमांक दोन. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या मराठी सत्तेचा इसवी इसवी सन अठराशे अठरामध्ये शेवट झाला व ब्रिटिशांनी शनिवार वाड्यावरील भगवा ध्वज खाली उतरवून त्यांचा युनियन जॅक फडकवला. दिनविशेष क्रमांक तीन. भारतीय महिला विद्यापीठ या संस्थेची स्थापना आजच्याच दिवशी एकोणावीसशे सोळा साली झाली. त्यानंतर त्याचे Shrimati Nathibai Damodar Thackersey S N D T मध्ये नामांतर झाले. दिनविशेष क्रमांक चार. प्रसिद्ध प्रसिद्ध चित्रकार व शिल्पकार बाबूराव पेंटर यांचा जन्म तीन जून अठराशे नव्वद मध्ये कोल्हापूर येथे झाला. दिनविशेष क्रमांक पाच. संत मुक्ताबाई हिचा आज स्मृतिदिन. संत मुक्ताबाई यांचा जन्म आपेगाव या ठिकाणी इसवी सन बाराशे एकोणऐंशी मध्ये झाला. या महाराष्ट्रातील संत कवयित्री होत्या. त्यांना मुक्ताई या नावानेही ओळखले जाते. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव हे मुक्ताईचे थोरले भाऊ. संत मुक्ताबाईंनी रचलेले ताटीचे एकूण बेचाळीस अभंग प्रसिद्ध आहेत. चिंता क्रोध मागे सारा, चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा असे सुंदर अभंग रचणाऱ्या संत मुक्ताबाईंनी इसवी सन बाराशे सत्त्याण्णवला मेहुण गावी, जिल्हा जळगाव येथे समाधी घेतली. धन्यवाद.